राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक विकास विभाग प्रदेश अध्यक्ष आमदार इंद्रिसभाई नाईकवाडी यांचा लातूर दौरा. या दौऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यभर राज्यव्यापी दौरा अल्पसंख्याक समाजासाठी आमदार नाईकवाडी यांच्या मार्फत करण्याचे सूचनेनुसार लातूर येथे आमदार नाईकवाडी यांनी अल्पसंख्याक समाजाच्या विविध अडीअडचणी जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी अजितदादांनी भरघोस अशी मदत केली आहे आणि कोणतेही काम कमी पडू देणार नाही.
माफ नहीं करेगा। इसलिए मुझे संगठन सही तरीके से बनानी है, दिखानी है और संघटना के जरिए से पूरे समाज के जितने भी मफायद के काम है, चाहे वो कब्रिस्तान की हो, स्कूलों का काम हो, या और भी उर्दू घर का काम हो, शादी खाने का काम हो, गली मोहल्लों में भी सहूलियात का काम हो, ये सब काम हमें एक ढंग से हर जिले के काम
लातूर जिल्ह्यासाठी विकास कामांना निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही यावेळी दिली. यावेळी नाईकवाडे यांनी आपल्या भाषणातून खास अजितदादा यांची व पक्षश्रेष्ठीचे ध्येय धोरण काय आहे स्पष्ट केले आहे.
अल्पसंख्याकांच्या बरोबर माझ्या पक्षाने जेवढा न्याय केला तेवढा कुठल्याच पक्षाने केलेला नाही आहे. विधानसभेच्या निवडणुकीत आमच्या वाट्याला 53 का 54 जागा आल्या, पैकी 10 जागा आम्ही अल्पसंख्याकांना दिल्या. हे तर पाहिलं तुम्ही महाराष्ट्रात, म्हणजे सगळ्यात झुकतं माप कोणी दिलं? आमच्या पक्षाने दिलं ना अल्पसंख्याकांना. तसेच माप येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मिळेल, पण तेवढी सक्षम कार्यकर्तेसुद्धा असणं आवश्यक आहे. कार्यकर्त्यांची क्षमतासुद्धा तशी असली पाहिजे, इलेक्टिव्ह मेरिटमध्ये ते असले पाहिजे, हे कुठेतरी बंधनकारक आहे. हे सर्व बघून करून त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणाने जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न करू. प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे आदरणीय नेते उपमुख्यमंत्री नामदार अजितदादाजी पवार आणि आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या आदेशाप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातला हा राज्यव्यापी दौरा सुरू आहे अल्पसंख्याक विभागाचा. प्रत्येक जिल्ह्यात जाऊन प्रत्येक जिल्ह्यातली अल्पसंख्याक विभागातल्या कार्यकर्त्यांनी आजपर्यंत केलेल्या कामाचा आढावा घेणं, तिथले स्थानिक काही प्रश्न आहेत त्यांच्याशी हेतुगुज करणं, चर्चा करणं, ते प्रश्न कसे सोडवता येतील त्यासाठीचा आराखडा बनवणं आणि नवीन अनेक लोक आमच्याबरोबर यासाठी इच्छुक आहेत त्या लोकांशी चर्चा करणं आणि त्यांनाही पक्षप्रवेशासंदर्भात त्यांचंही नक्की करणं, हे सर्व आजच्या या दौऱ्याच्या निमित्तानं प्रत्येक जिल्ह्यात आम्ही फिरतोय. सभासद नोंदणीच्या विषयात देखील आमच्या अल्पसंख्याकच्या कार्यकर्त्यांनी किती भाग घेतला ह्याचा सुद्धा आढावा घेण्याचं काम या निमित्तानं आमचं सुरू आहे. कारण आता विधानसभा निवडणुका होऊन जवळपास एक अल्पसंख्याक विभागासाठी म्हणून महत्त्वाचा असणारा अल्पसंख्याक विकास विभाग हा आमच्या पक्षाकडे आलेला आहे आणि त्या विभागाच्या माध्यमातून संघटनेत जर आमचे कार्यकर्ते व्यवस्थितपणानं काम करू लागले आणि खालनं त्यांनी व्यवस्थितपणानं समाजाच्या गरजांचा आराखडा आमच्याकडे सुपूर्द केला, तर आमच्याकडं जो विभाग आहे त्या विभागाच्या मंत्र्यांना आम्ही ते सादर करून अग्रक्रमानं त्या कामांना मंजुरी मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि इतरही काही समस्या असतील त्या त्या जिल्ह्यातल्या स्थानिक, तर त्याही संबंधित चर्चा करून त्या जागेवर सोडवण्यासाठी म्हणून हा दौरा सुरू आहे. आज लातूर शहरात आलो. लातूर ग्रामीण आणि लातूर शहर दोन्ही कार्यकर्त्यांची आज चांगली बैठक झाली. तिथले आमचे अध्यक्ष सावेजी, आमचे अल्पसंख्याकचे अध्यक्ष शफी हाशमी असतील, जहांगीर असतील, हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला पाहायला मिळतं, सर्वांनी फार मोठा कार्यकर्त्यांचा उत्साह होता आणि फार मोठा ओढा आमच्या पक्षाकडं आज आहे. तो भविष्यात वाढण्याची शक्यता आहे, वाढणार आहे. कारण अजितदादांचं एक नेतृत्व, एक कणखर नेतृत्व, उगाच गप्पा मारून काहीतरी न बोलणार, पण प्रत्यक्षात बोलून ते कामात अवतरणारं एक नेतृत्व आहे. दिलेला शब्द कधीही पुरा करणार आणि शब्द देताना 10 वेळी विचार करणार, हे नेतृत्व लोकांना आवडतं आणि म्हणून आमच्या अजितदादांच्याबद्दलचं आणि आमच्या पक्षाबद्दलचं अल्पसंख्याक संबंधीची भूमिका ही लोकांना अत्यंत आवडलेली आहे आणि म्हणून आमच्या पक्षाकडे अल्पसंख्याकाचा ओढा वाढलेला आहे. नजीकच्या काळात आपल्याला ही सर्व चित्र बघायला मिळेल.
आपण सर, आपण अल्पसंख्याक अध्यक्ष पण आहात.